हे हाय हॅलो नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळेजण खूप मस्त मजेत असाल. माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे, पोगो वन फोर थ्री. तर आज व्लॉग बनवायचं कारण असं आहे, आज आहे माझा शो जो की डोंबिवली वेस्ट, हां वेस्टला. तर साईबाबा भंडारा ह्या कार्यक्रमाबद्दल आमचा शो आहे. तर आता मी निघालो, सगळे ग्रुप पुढे गेला आहे, मला थोडा वेळ लागला, तर मी आता मागून चालले. तर ब्लॉग नक्की पूर्ण बघा आणि लाईक आत्तापर्यंत जे व्हिडिओला केलं ते नक्की करा, शेअर नसेल केलं तर शेअर करा आणि सबस्क्राईब तर I hope तुम्ही केलंच असेल आणि जे नवीन बघतात त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तर ब्लॉग पूर्ण नक्की बघा, मस्त मज्जा येणार आहे आज. गाईज मी आता तिकीट काढली, आता चाललो आहे प्लॅटफॉर्मवर. गाईज आता प्लॅटफॉर्म नंबर दोनवर मी चाललो आहे, ट्रेन तिकडे लागली आहे. गाईज तर मी ट्रेनमध्ये बसलोय आता. ट्रेन कधी हलती ते माहीत नाही, आता बघू कधी हलती ते.
आता दर्शन घ्या. पादुका उद्यापासून इथे नसणार आहेत, कृपया याची दक्षता घ्या. पादुका आज रात्री दहा वाजता जाणार आहे, कृपया करून याची नोंद घ्या. उद्यापासून दोन दिवस पादक पादुका दादर नक्षत्र मॉल येथे असतील, याची नोंद घ्या.
गाईज तर आता डोंबिवली स्टेशनला मी आलो आहे आणि इथे स्वामींचे पादुका ते दर्शनची लाईन लागलेली, खूप गर्दी होती. आता ऑटो पकडतो आणि जातो मी लोकेशनवर.
जनरल सीटला बरं पडतं बाबा.
हा ना, शो पण करायला भेटेल, ये ना मग शिफ्ट बाबा.
हा, शो पण करायला टेन्शन नाही.
आता आपल्याला तुला माहिती आहे चोवीस पंचवीस सव्वीस तीन दिवस बदलापूरला शो आहे. तू ह्या टायमापर्यंत बदलापूरला आलास तरी चालेल. किती वाजले? सहा वाजले ना?
हा.
हा, सहा वाजेपर्यंत आलास तरी चालेल.
आणि ही हिरोईन बघा, कुठे राहिला का? कुठे राहतो? दिवा दिवा दिव्याची हिरोईन.
हे गाईज, तर ग्रुपचे गेलाय एंट्रीला आणि अजून माझा मेकअप झालाय आणि तयारी अजून बाकी आहे. तर आता मी रेडी होतोय आणि तयारी करतोय. तर मेकअप आजचा खूप माझा झाला आहे, जास्त झाला आहे दरवेळीपेक्षा. ते लाईट खूप कमी होती तर त्यामुळे जास्त झालं, कळलं नाही मेकअपचं प्रमाण. तर आता शो सुरू म्हणजे पाच एंटर त्यांचे, त्यानंतर माझं सॉन्ग. हे गाईज, तर मी पूर्ण तर रेडी झालोय आणि अजून माझं सॉन्ग नाही, दोन गाणे आहेत. तर दरवेळीप्रमाणे माझा लुक झाला आहे, यावेळी पण मस्त झाला आहे. तर आता बघू कधी स्टार्ट होतंय आणि म्हणजे स्टार्ट शो झाला पण माझं गाणं कधी स्टार्ट होतंय. पवननी कोळी गेटअप केला, तर पवनचं कोळी सॉन्ग आहे. कोणते पवन? आई तुझं देऊळ. आई तुझं देऊळ आहे पवनचं सॉन्ग. आणि आता चैत्र सप्तमी सीमा करेल, त्यानंतर आई तुझं देऊळ पवनचं आहे. आणि त्यानंतर आमचं ग्रुप सॉन्ग आहे वेसोची बाजू. तर पवन चाललाय एंट्रीला. बाय पवन.
मंडळीला सतत न्याय देत होता आणि आपल्या गावचं नाव त्यांनी रोशन केलेलं आहे. आता ते आता लेटेस्ट ते आमदार आहेत आणि तुमच्या हा तर ह्या कलावंतांनी फार छान नृत्य केल्याबद्दल या ठिकाणी तांबू लिंबू, अहो तांबू लिंबू ट्याव ट्याव यांचा उल्लेख मी करतो.
हे गाईज, आमचा शो सुरू झालाय आणि कोण आलंय बघा. सोनी दी आलीये, तनू आलीये आणि श्रावणी कुठे आहे? श्रावणी श्रावणी आलीये. अक्षय खूप दिवसांनी दिसला असेल अक्षय तुम्हाला.
अहो निकिता केबलचे सर्व सर्व अशोक भोईर यांच्यातर्फे
आणि पाय पाय बघू, पाय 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 बघू, पाय बघू, पाय बघा.
एवढा पाय घेऊन आले, वजन घेऊन आले.
ही आमच्याशी भेट दिलेली आहे.
बरं बरं नाही आमच्या तनूला.
गुलाले डोंगरा पालखीला नाचन गुलाल उडवून सैताचे मैया.
A few moments later.
जसं का आपलं घर आहे तसे आपण वावतोय वावतोय बरं सगळे. गाईज, आम्ही जेवायला चाललोय. आम्ही जेवण जेवायला जातो. कोमल काय करतेय? छान आहे कोमल ड्रेस, मस्त गोलफीर, मस्त वाटतंय. गाईज, तर आम्ही सगळे आता जेवायला चाललोय.
आणायला गेलो तर आपल्यासाठी
काय झाला पवन?
भाजी संपली आहे. आता आमच्यासाठी स्पेशल भाजी घेऊन येतात अजून.
का नाही जेवत आहे? ए जेवती, तनूला जेवायचंय. तनू जेव प्रसाद पटकन, पाय चांगला होईल.
हे घे, हे घे, हे घे, हे घे.
पवन थांब, पवन आम्ही आहेत दोघं नंबर मध्ये.
टाकू अजून.
हा टाका बस, thank you. तर गाईज आम्ही घेतो वाढून. गाईज लोक आले जेवण वाढून घेऊन, मी पण जेवण वाढून घेतलंय. तर आम्ही जेवतो. गाईज हे बघू शकता तुम्ही, लंगडे कपल, लंगडे कपल. अक्षय आहे गप ना अक्षय, काय रे असं करतो पोरीला. गाईज आम्ही आता निघालोय, जेवण वगैरे झालं. किती इथून जायचंय का?
सब किया अभी पाव पडो.
तर गाईज आता आम्ही चाललोय घरी. दादा आले, दादा भेटतील आम्हाला तिथे.
हे गाईस, तर आता आम्ही चाललोय कल्याण स्टेशनला. सचिन दादा सोडतायत. पॅकअप करून निघालो तिथून. मुली मागे बसलेत. सचिन दादाला फ्रेम भेटली आहे साईबाबांची.
या का या जांभळ्या साडीवर अं, दुसरा ब्लाऊज
रेड ब्लाऊज आहे. रेड नाही, रेड नाही आहे, रेडी आहे ना. नाही नाही, जांभळ्याच्या हिरवा ब्लाऊज आहे, हिरवा.
मी घातलेला तो कुठे?
हिरवा.
तो स- आपण मग मयुरी दीदी बोललेली, बंद कर ना. अभी परसों ब्लाउज बंद कर ना.
हं. अगं लगेच आपण इकडे एक काम कर, कल्याण स्टेशनला भेटतात उद्या. फ्रायडे, उद्या फ्रायडे मार्केट आहे.
आ लगेच ते एवढू एवढूसाठी मी नाही घेणार.
हे मग आता लागणारच नाही ना तुला
एवढ्यासाठी. अरे पण साडीचं मॅचिंग साडीचं मॅचिंग घेऊन गेली ब्लाऊज, दुसऱ्या ब्लाऊजवर घालायचं.
साडी.
ही साडी आहे ना, मग ह्याचं ब्लाऊज दुसऱ्या साडीवर कशाला?
गाईस, तर आता आम्ही उतरलोय अंबरनाथ स्टेशनला आणि आता चाललोय घरी आपापल्या. हे गाईस, तर मी घरी आलोय आणि कसा वाटला व्लॉग नक्की मला कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट असाच मला कायमस्वरूपी असू द्या. आणि फुल मज्जा, डोंबिवलीमध्ये खूप मज्जा केली मोठ्या गावामध्ये. अं, तर साई भंडारा शो होता, खूप मज्जा आली. Tata, bye bye.